डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासमोर संजय बोरनारे उभे राहणारे आमदारांचे लहान बंधू अशी चर्चा आहे. कोण प्रबळ ठरेल दोघांमध्ये?
मला वाटतं का दिनेश भाऊ ठरण, का बरं का त्यांनी खूप कामं केलेले आहे.
इलेक्शन निवडून संजय बोरनारे यायला पाहिजे.
निवडून कोण आहे?
जनमताचा कौल तर आता दिनेश भाऊ जवळपास पंचवीस वर्षापासून नगराध्यक्ष आहे.
मग भाजपच यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आम्हाला वाटतं ते संजय बोरनारे यायला पाहिजे.
वैयक्तिक सांगायचं जर झालं तर डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी.
विधानसभेचा जो निकाल लागला त्याचा जर आपण विचार केला तर शंभर टक्के बोरनारे सरांना लोक पसंत करतील आणि संजय बोरनारे यांना शंभर टक्के निवडून देतील.
भाजपचा कोण उमेदवार असेल काय वाटतं तुम्हाला?
भाजपचं माझ्या मते दिनेश भाऊ.
आणि आता शिंदे गटाकडून बोरनारे यांचे लहान बंधू उभे राहणार चर्चा सुरू आहे, जर ते उभे राहिले तर काय होईल?
तर दिनेश भाऊच निवडून येणार.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासमोर संजय बोरनारे उभे राहणारे आमदारांचे लहान बंधू अशी चर्चा आहे. कोण प्रबळ ठरेल दोघांमध्ये?
मला वाटतं का दिनेश भाऊ ठरण, का बरं का त्यांनी खूप कामं केलेले आणि खेडेगावात पण खूप कामं केलेले, म्हणून मला वाटतं की दिनेश भाऊ ठरण. बस एवढं.
तुमच्याकडे रस्ते, पाणी,
हा, रस्ते पाणी खूप सुविधा केलेल्या आहे. आम आमच्या इकडे पाणी घुसलं तेव्हा पण ते आले होते, त्यांनी खूप मदत केली.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
आम्हाला वाटतं ते संजय बोरनारे यायला पाहिजे, कारण की ते काम करतात. आमच्याकडे झोपडपट्टीत पाणी घुसलं तर त्याने आम्हाला दोन तीन वेळा जेवण पण पाठवलं आणि इकडे किराणा पण दिला. आणि ते बोरनारे सर इकडं म्हणजे दिवस निघताच आमच्याकडे बघायला पण आले. आणि असं आम्हालाही वाटतं की आमच्या झोपडपट्टीचं काहीतरी ते करतील, कारण की बोरनारे सर एकदम चांगले आहेत. आणि आतापर्यंत असा कुठलाच आमदार नाही का तो झोपडपट्टीत आला आणि त्यांनी काहीतरी बोलला. कारण की आम्हालाही वाटतं की बोरनारे सरांचे ते संजय बोरनारे जर आले तर काहीतरी करतीलच आमच्या पंचशीली नगरचं. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं तेच यावा. आणि आमच्याकडे ती लाईटचं आहे ते सरकारी ते पण झालं पाहिजे ऊर्जेचं, कारण की आमच्याकडे ती गरजच आहे. आणि घरकुल तर व्हायलाच पाहिजे, कारण की आम्हाला इकडे तीस वर्ष झाले ना, आतापर्यंत कुणीच काही केलं नाही.
लक्ष्मी आईचं असं मंदिर आहे ना, तर भुई समान व्हायला लागला. आम्ही त्यांचे पुंजारी तर आम्ही असं कोपऱ्याला बसत होतो, तर ते झालं नाही, कोणाकुणच नाही झालं. मग मी या ठाकर बाजारावर आले, आपले भागवत कराड, त्यांना हात जोडले, म्हणलं साहेब आमची अडचण अशी अडचण आहे म्हणलं मंदिराची. भाऊ तिथं बसले होते, त्यांच्या सामने मी त्यांना बोलले, हात जोडले, म्हणलं मंदिर व्हायला पाहिजे. पंधरा दिवसात मोजणी, महिन्यातच काम चालू केलं. भागवत कराडनं भागवत कराडनं चालू केलं, इतर कोणा नाही केलं.
तुमचं मत काय भाजपला जाणार आहे का?
मग ब- भाजपच यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हा.
भाजपचाच नगराध्यक्ष व्हायला
हो, भाजपचाच नगराध्यक्ष व्हायला, कारण ते भाजपचे आहे ना भागवत कराड, त्यांचा फोन नंबर माझ्यापाशी आहे, त्यांचं फोटो माझ्यापाशी आहे, पण त्यांनी करून दिलं एवढं ब- आईचं मंदिर. तर त्याच्यासाठी माझं म्हणणं आहे का ती घाण निघायला पाहिजे आणि ती डा- म, अतिक्रम हटायला पाहिजे, आईची जत्रा व्हायला पाहिजे, आपल्या म, याची अ, देवीसारखी, त्याच्या लासूरच्या देवीसारखी अन ती अशी जत्रा व्हायला पाहिजे, ती जागा मोकळी व्हायला पाहिजे.
लासूरगावच्या देवीसारखी.
हा, ते आम्ही पुंजरी आहे, आमच्या सौद्यानात एवढं काम आहे. मग आम्ही अं, तुम्हाला हात जोडून विनंती करतो का भागवतचा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, भागवत भाजपचा. हा.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल कोणाला असेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला हे सांगा पहिले किती उमेदवार उभा आहे?
डॉक्टर दिनेश परदेशी भाजपकडून उभे राहणारची असल्याची चर्चा आहे आणि शिवसेनेकडून संजय बोरनारे अथवा डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या नावाची चर्चा आहे.
तर संजय बोरनारे उभा राहायला पाहिजे बुवा माझ्या मताप्रमाणे, म्हणजे त्यांना चांगला पाठिंबा आहे. आमची पूर्ण गल्ली व त्यांनी व समजा हे रोड वगैरे बनवले, हे ड्रेनेज बनवलं काय, तर ते उभा राहायला पाहिजे बुवा असं आमचं मत आहे. इलेक्शन निवडून संजय बोरनारे यायला पाहिजे.
कोण आहे निवडून कोण आहे? वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचं वर्चस्व असेल?
भाजपचं.
आता महायुती होणार नाही अशी चर्चा आहे, शिंदे गट आणि भाजप वेगवेगळ्या लढणार अशी चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
हं. माझ्या मते तर भाजपच एलिट, कारण केंद्र मताचं का विभाजन होईल?
मतांचं विभाजन होणार नाही का?
का विभाजन होईल मताचं?
महायुतीच्या मतांचं
नाही, महायुतीचे दोन उमेदवार राहणार, मग कसं काय विभाजन होईल?
ठाकरे गट पण उभा राहणार म्हणता ना, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला तर?
असं नाही होऊ शकत.
भाजपचा कोण उमेदवार असेल, काय वाटतं तुम्हाला?
भाजपचं माझ्या मते दिनेश भाऊ.
आणि आता शिंदे गटाकडून बोरनारे यांचे लहान बंधू उभे राहणार अशी चर्चा सुरू आहे, जर ते उभे राहिले तर काय होईल?
तर दिनेश भाऊच निवडून येणार.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, जनमताचा कौल कोणाला असेल?
जनमताचा कौल तर आता दिनेश भाऊ जवळपास पंचवीस वर्षापासून नगराध्यक्ष आहे आणि स्थानिक लेवलला जनमताचा कौल तर त्यांच्याकडेच असायला पाहिजे, कारण कामं पण भरपूर झालेले आहे.
काय काय काम आहे तुमच्या प्रभागात?
आमच्या प्रभागात आता नालीचे काम आहे, त्याच्यानंतर अ, रस्त्याचे काम आहे, भरपूर कामं झालेले आहे.
बरं, परदेशींसमोर आता आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू उभे राहणार अशी चर्चा सुरू आहे, काय वाटतं त्याबद्दल तुम्हाला?
नाही, निवडणूक तर चांगलीच होईल, कारण की दोघांचे पण काम आहे, पण ज्यादातर स्थानिक लेवलला दिनेश भाऊ परदेशींचं पारडं जड आहे.
का नेमकं परदेशींचंच पारडं का जड आहे शहरात?
कामं वैजापुरात गोरगरिबांसाठी आता याला बंधाऱ्याला पाणी आलतं, पाऊस जास्ती झालता, त्या हिशोबाने दिनेश भाऊचं पारडं जरा चांगलं आहे.
त्या काळात मदत केली का त्यांनी लोकांना?
हो, भरपूर मदत केली.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, जनतेचा कौल कोणाला असेल?
जनतेचा कौल वैजापूरच्या निवडणुकीमध्ये सध्या तरी विकासाच्या बाबतीत राहील. विकास हाच प्रमुख मुद्दा ठरेल इथे, कारण आपण विधानसभेच्या निवडणुकीत बघितलं की मतदान हे विकासावरच झालेलं आहे. बाकी कुठली जो म्हणजे खोटे आश्वासनं किंवा कोणी काय सांगितलं काय सांगितलं हे लोकांनी फक्त ऐकून घेतलं, पण त्यांनी मतदान करताना कामं कुठे झाले, काय झाले, कोणी केले याचा विचार करूनच मतदान केलेलं आहे. आणि नगरपालिकेत पण शंभर टक्के तेच होईल.
महायुती महायुती होणार नाही असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गट व भाजप वेगवेगळे लढणार असे सध्या चित्र समोर दिसून येते. काय वाटतं, दोन्हीची लढत झाली तर काय होईल?
नाही, लढत आता कुणाची होऊ शकते हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. पण जेव्हा उमेदवारी सर्वांच्या क्लिअर होतील तेव्हा सतरा अठरा तारखेनंतर सर्व चित्र ते स्पष्ट होईल आणि त्यावर पुढचं सगळं अवलंबून राहील.
वैजापूर शहरात गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून डॉक्टर दिनेश परदेशी यांची ताब्यात नगरपालिका आहे, त्यांच्या कामापासून समाधानी आहात का?
अं, काही अंशी आहे, काही अंशी नाही आहे. आता फक्त मागच्या एकट्याचा विचार करून चालणार नाही ना, सर्वसमावेशक जर विचार केला तर मग थोडंसं अडचण होऊ शकते.
बरं, या निवडणुकीमध्ये आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू संजय बोरनारे हे उभे राहणार अशी चर्चा आहे.
हम्म.
जर ते उभे राहिले आणि त्यांच्यासमोर परदेशी असले तर काय चित्र असेल, काय वाटतं?
अं, तुम्हाला मी ते सांगितलं की आपल्या एकट्याच्यावरून आपण ठरवू नाही शकत, परंतु जे विधानसभेचा जो निकाल लागला त्याचा जर आपण विचार केला तर शंभर टक्के अं, बोरनारे सरांना लोक पसंत करतील आणि संजय बोरनारे यांना शंभर टक्के निवडून देतील.
तुमचं काय मत आहे? विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातून परदेशी उभे होते, त्यांना लीड होती.
हां, नाही, त्यावेळेसची परिस्थिती आणि यावेळेसची परिस्थिती याच्यामध्ये खूप फरक आहे. तर सिच्युएशन हा खूप मॅटर करतो. त्याच्यामुळे लोकांनी ज्याप्रमाणे सरांना विकासावर मतदान केलं तसंच लोक शहरामध्ये सुद्धा सरांनी काय काय कामं केली हे बघितलेलं आहे आणि त्या आधारेच मतदान करतील.
वैजापूर शहर विकसित झाला हे कुठले कामं झाल्यावर म्हणता येईल आपल्याला तुमच्या दृष्टिकोनातून?
अं, आता बघू ना, प्रत्येकाचं काही ना काही लिफलेट पॉम्पलेट काहीतरी येईलच, त्याच्यामध्ये कोणी काय केलंय काय नाही ते त्याचा उल्लेख होईलच.
तुमच्या दृष्टिकोनातून कोणते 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 महत्वपूर्ण कामे बाकी आहे? पाणी, रस्ते, अन्य काही?
नाही, रस्त्यांचे प्रश्न तर बऱ्यापैकी सरांनी सॉल्व्ह केलेच आहेत. आता काही नगरपालिकेचे बाकी असतील तेही होतीलच पुढच्या काळामध्ये, परंतु जो मुख्य मुद्दा होता पाण्याचा, आता सरांनी आश्वासन दिलेलं आहे. जर लोकांना असं वाटत असेल की सर शंभर टक्के काम करू शकतील तर लोक त्यांना मदत करतील.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, जनतेचा कौल कोणाला असेल?
जनता सुज्ञ आहे. जनतेच्या पंचवीस पंचवीस वर्षाचा जो डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा ऋणानुबंध आहे त्याच्याकडे जनतेचा जास्तीत जास्त कौल राहील. त्यामध्ये प्लस पॉईंट असं राहील की आता ह्यावेळेस स्वतः विद्यमान आमदार रमेश पाटील बोरनारे यांचे लहाने बंधू जर उभे राहिले तर विकासाच्या मुद्द्यावरती सुद्धा चुरशीची लढत होईल आणि ते पूर्णपणे त्यांचं योगदान देतील, याच्यामध्ये ते सुद्धा पूर्णपणे ताकदीने उतरणार आहे असं मला या पद्धतीने वाटतं.
बरं. जर संजय बोरनारे स्वतः उभे राहिले अ, परदेशींसमोर तर कोणाकडे जनतेचा कौल असेल?
तो तर जनतेचा विषय झाला, पण अ, वैयक्तिक सांगायचं जर झालं तर डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचेसुद्धा शहरामध्ये चांगलं काम आहे. त्यांच्या प्रत्येक समाजाशी, प्रत्येक समाजाच्या एकूण एक माणसाशी वैयक्तिक असे संबंध असल्यामुळे तो एक महत्त्वाचा विषय धरून जनता त्या हिशोबाने मतदान करेल असं मला वाटतं.
वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला काय वाटतं, नगराध्यक्ष पदाची बाजी कोण मारत?
अं, मला तर असं वाटतं डॉक्टर दिनेश परदेशी.
का डॉक्टर दिनेश परदेशी?
का म्हणजे ते प्रत्येकाच्या घरादारापर्यंत पोहोचता, प्रत्येकाच्या याच्यात ते सहकार्य करता, असं तसं.
बरं, गेल्या वीस वर्षात डॉक्टर दिनेश परदेशींनी जे कामं केलेले त्याच्यापासून तुम्ही समाधानी आहात?
हो, मी तर आहे.
काय काय काम आहे तुमच्या भागात?
माझ्या वार्डात जे मला मा- म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार मला जे पाहिजे ते आमच्या वार्डात जे झालेले आहे. रस्ते, नाल्या, अमक धमक काय जे असेल ते.
परदेशींच्या विरोधात डॉक्टर आमदार रमेश बोरनारे यांचे लहान बंधू उभे राहणार असल्याची चर्चा सुरू आहे.
हा.
काय वाटतं, ते जर उभे राहिले तर फाईट होईल?
नाही, नाही. अबा सगळ्यांना अबा सगळ्यांना इच्छा राहते उभं राहण्याची. आता शेवटी इलेक्शन आहे, त्याच्यात आता आम्ही तर सहकार्य करणार आम्हाला जे पटतंय ते. जे जे पुढं नाही सांगू शकत ना आपण काय होणार काय नाही, पण आम्ही तर आमच्या पर्याय पर्यायाने आमच्या वार्डात आम्ही प्रयत्न करू बुवा.